नमस्कार मंडळी, परत सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, मार्च म्हणजेच फाल्गुन महिना म्हटला की खेड्यामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण होतो. त्याचं कारणच तेवढं भारी आहे, कारण पळस फुलला की सगळ्यांना आठवायला लागतं की आता होळी येणारच. आणि होळी म्हटलं की धिंगाणा, मस्ती, आनंद, उत्साह आणि मज्जा हे आपल्या सगळ्यांनीच अनुभवलेलं आहे. होळीचा आनंद अनुभवायचा म्हटला की रंग हे येणारच. पूर्वी देखील आपण रंगाने होळी खेळलेली आहे, परंतु ते रंग होते ते म्हणजे नैसर्गिक रंग. तर अशाच पूर्वी आपण स्वतः बनवलेले आणि नैसर्गिक रंग कसे बनवायचे हा नाविन्यपूर्ण असा आजचा विषय मी आपल्यासाठी घेऊन आलो आहे. अगदी माझ्या सगट माझ्या सवंगड्यांनी ज्या पद्धतीच्या रंगांपासून होळी खेळलेली आहे असेच रंग की ज्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा आपल्याला धोका किंवा विषबाधा किंवा कुठलीही हानी होणार नाही असे नैसर्गिक रंग आज आपल्याला बघायचे आहेत. तर निसर्गातलेच पदार्थ घेऊन आणि निसर्गातलेच घटक घेऊन अगदी खूप सुंदर असा विषमुक्त त्याचप्रमाणे केमिकलमुक्त असं रंग आज आपल्याला बघायचे आहेत. तर त्याच्यातलाच पहिलाच पदार्थ आपल्याला घ्यायचा आहे तो म्हणजे पळसाची फुलं. कारण या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पळसाची फुलं उपलब्ध होतात. याच्यापासून माझ्या सगट अनेक माझ्या सवंगड्यांनी देखील पळसाच्या फुलांपासून रंग बनवलेला असेल. तोच रंग पहिल्यांदा आपल्याला बघायचा आहे की तो रंग कसा बनवला जातो. तर सर्वात प्रथम मी या होळीच्या विषयी सांगतोय. अगदी फाल्गुन महिना सुरू झाला मार्च महिन्यामध्ये की अगदी त्याला दांडी पुणेव म्हणतात. दांडी पुणेमध्ये आमच्याकडे दांडा गाडला जातो आणि दांडा गाडल्याने अगदी होळीची सुरुवात होते. आणि अगदी 14 दिवस बालगोपाळ आणि तरुण पोरं हे खोंड्या 14 दिवस बाळतात. या ठिकाणी होळीची सुरुवात असते आणि 15व्या दिवशी होळीचं दहन होतं आणि होळी साजरी केली जाते. मोठ्या आनंदाने उत्साहाने साजरी केली जाते. पुढचे 5 दिवस शिमगा असतो म्हणजे धुळवाडा असतो आणि या धुळवाड्यामध्ये खूप मस्ती केली जाते, रंग वापरले जातात, पाणी टाकलं जातं. तर त्याच्यातलाच पहिला रंग आपण आता बघणार आहोत. कारण या रसायनयुक्त काळामध्ये आत्ता सध्या बाजारामध्ये अनेक प्रकारचे केमिकलयुक्त कलर होळीमध्ये वापरले जातात. आणि याचं एक उदाहरण सांगतो. माझे मित्र, या मित्राच्या मुलीला एका मुलीने केमिकलयुक्त कलर गालाला लावलं आणि तिचा गाल अक्षरशः जळून गेला आणि त्याची जखम अजूनही त्या ठिकाणी दिसते. तर अशा या केमिकलयुक्त कलरांमुळे सध्या हे सण जे आहेत ते अडचणीत आलेले आहेत आणि त्यामुळे असं वाटतं की हे सण नकोसे असे वाटत आहेत. खरोखरच पूर्वीच्या काळी ज्याप्रमाणे नैसर्गिक पद्धतीने किंवा अगदी निसर्गाला पूरक अशा पद्धतीने जर हे सण साजरे केले तर नक्कीच पूर्वीचा जो पद्धतीने आनंद असायचा हा आनंद आपल्याला परत घेता येईल. तर पहिला जो पदार्थ या रंग बनवण्यासाठी वापरतो तो म्हणजे पळसाची फुलं. तर चला मग पळसाची फुलं घ्यायला मी आत्ता आलो आहे जंगलामध्ये आणि या फुलांपासून कसा रंग बनवायचा ते आपण बघणार आहोत.
खूप सुंदर असा पळस फुललेला आहे, हे बघा. आता आपल्याला याची फुलं घ्यायची आहेत. अशी पळसाची फुलं घेणार आहोत. पळसाच्या फुलांचा सुद्धा सुंदर असा नैसर्गिक कलर तयार होतो. फुलं सुकलेली घेतली तरी चालतात आणि ताजी घेतली तरी चालतात. तर एवढी फुलं आपण घेणार आहोत. तर आपल्याला एक बॉटल रंग पुरेसा आहे, एवढं आपण फुलं घेतलेली आहेत. आपल्याला जेवढं रंग अपेक्षित आहे तेवढीच फुलं घ्या, बाकीचं सोडून द्या. मित्रांनो, पळसाबरोबरच या काळामध्ये कोणकोणते फुलं उपलब्ध होतात जंगलामध्ये ते मी तुम्हाला सांगतो. पळस, काटेसावर, पंगारा, त्याचप्रमाणे धावटी. धावटी नावाचं फूल इतकं सुंदर असं फुललेलं असतं. कदाचित बरेच लोक या धावटीची परिचित नाही आहेत, परंतु मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करेल की खूप सुंदर अशा या धावटीच्या फुलांमुळे आमच्याकडे होळी जी आहे ती होळी सजवली जाते आणि होळीला एक आगळा वेगळा लूक येतो आणि होळी खूप सुंदर अशी सजवली जाते, खूप सुंदर अशी दिसते. या फुलांना एक आगळा वेगळाच कलर असतो आणि त्यामुळे होळी एक वेगळ्या पद्धतीने दिसते. तर असं ही धावटी किंवा धायटी. तर बघा, आपण ही फुलं आणलेली आहेत. आता ही फुलं अशी पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहेत. जेवढे दिवस भिजवत ठेवू आपण तेवढा जास्त कडक कलर तयार होतो, म्हणजे निघत नाही. तर अशी आपल्याला ही फुलं 1 ते 2 दिवस भिजत ठेवायची आहेत. तर बघा मित्रांनो, आपण अशी फुलं भिजत ठेवलेली आहेत. फुलं भिजून 2 दिवस झालेले आहेत. आता ही फुलं आपल्याला चांगले 4 ते 5 मिनटं उकळून घ्यायची आहेत. उकळल्यानंतर एकदम कडक कलर तयार होईल. जेवढे दिवस आपण भिजून ठेवू तेवढा कडक रंग बनतो. तर बघा, खूप सुंदर असा रंग तयार झालेला आहे. हा बघा, खूप सुंदर असा रंग तयार झालेला आहे. आता ही फुलं उकळून झालेली आहेत. आता हे पाणी गाळून घ्यायचं आहे. तर बघा किती सुंदर रंग तयार झालेला आहे. बघा, आपण गाळून घेतोय. हे बघा, अप्रतिम असं. तर 2 ते 3 दिवस आपण फुलं भिजवून ठेवलेले आहेत आणि अशी उकळून घेतले आणि त्यानंतर असं कलर बनवलेला आहे. त्यानंतर ही फुलं आहेत ही आपण फेकून देऊ शकता किंवा याचं कंपोस्ट खत छान असं बनवू शकता.
हे बघा, काचाच्या भांड्यामध्ये खूप सुंदर असा दिसतोय. 100% ऑर्गॅनिक आणि ओरिजिनल असा पळसाच्या फुलाचा कलर आहे. आता हा वापरताना एक काळजी घ्यायची आहे. सफेद कपडे किंवा नवीन कपड्यावर टाकताना काळजी घ्या, कारण हा कलर जर एकदा टाकला तर याचा डाग कधीच निघत नाही. अशी एवढी काळजी घ्यायची आहे बघा. तर पुढचे कलर कसे बनवावे हे बघणार आहोत आपण पुढच्या पार्टमध्ये. तोपर्यंत आनंदित राहा, मजेत राहा आणि एन्जॉय करा.